नेमकं तुम्ही आज जाहीरच करा, नेमकं कुणाचा होती.
मी भूताष्टे माजी सरपंच दिलीप यादव. आमची सोसायटीचं इलेक्शन लागलं होतं. त्या इलेक्शनच्या संदर्भात अभिजित आबा गटानं त्यांची मेंबर उभा केलेली होती. मूळ सोसायटी जी मेंबर उभा केली होती ते आमचंच भाऊबंद होतं, परंतु त्याने एक पॅनल उभा करायचा प्रयत्न केला होता आणि आमचाही दादा गटाचा पॅनल उभा होता. पण आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन असा विचार केला की मतं जर विभागली तर आपला पराजय निश्चित आहे, दुसऱ्या गटाला त्याचा फायदा होईल. मग आम्ही सगळे आमचं भाऊबंदच आबाच्या गटाकडे असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी मेसाई विकास आघाडी पॅनल तयार करून त्यांचे 2 सदस्य घेऊन आम्ही सोसायटीचा विजय त्यांच्या सहकार्याने संपादन केला. आणि इथून पुढं प्रत्येक इलेक्शनला आम्ही आबा गट आणि दादा गट गावाच्या विकासासाठी इथून पुढं सदैव एकत्र येणार आहे. हे आम्ही मेसाईच्या मंदिरात समोर सगळ्यांनी ग्वाही आणि शपथ वाहूनच आम्ही आता इथून पुढच्या इलेक्शनला आमची ग्रामपंचायत 4 महिन्यावर आलेली आहे, 6 महिन्यावर आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही ग्रामपंचायत
म्हणजे अभिजित आबा पाटील आमदार जे आहेत माढ्याचे, त्यांचा गट आणि माजी आमदार बबनराव शिंदे यांचा एक गट एकत्रित, म्हणजे ही वेगळी युती करता असं वाटत नाही तुम्हाला?
हो. नाही, गावाच्या विकासासाठी काय करायचं?
बर, हा.
आबा जर काय लोकांचा आहे का दादा तर काय लोकांचा आहे?
हा, बर.
तिसरा गट आहे.
ना तुमचे काल सोशल मीडियावर तुमचे फोटो देखील दादांसमवेतचे व्हायरल झाले आहेत. मग जनतेला प्रश्न, माध्यमाला देखील प्रश्न पडतो की नेमकं कुणाचा तरी एकाचा शिक्का असावा, तसं तुमचा शिक्का कसा समजायचा?
आता आबा सत्तेत आहे तर म्हणल्यावर आबाकडून कामं घ्यायची म्हणल्यावर आम्हाला आबाकडे यावं लागेल ना.
मग आता भूताष्टे विकास सोसायटी दुई डगरीवर आहे असं म्हणायचं का?
नाही, वरती वरती काय चाललंय? वरती काय आहे?
मग तुम्हाला असं असं कुठं असं तर कुठं वाटतंय का तुम्हाला की शरद
कामासाठी अजितदादा काय म्हणते, कामासाठी आम्ही एकत्रित येतोय, तशा पद्धतीने आम्ही आलेलो आहे.
बबनराव शिंदे हे अजित पवार गटात होते, अपक्ष लढले त्यांचा चिरंजीव, पण असं कुठं वाटतंय का की भविष्यात अजित पवार आणि शरद पवार एकत्रित येतील, त्यामुळे आपण खाली वाईटच व्हायला नको, असं काय आहे का मागं?
तसलं काय नाही, फक्त कामासाठी अजितदादा जे बोलते.
गावाच्या विकासासाठी एकत्र गावातली मंडळी घेऊन आम्ही इथून पुढे ग्रामपंचायतीचा पॅनल एकत्र लढेल.
ही सोसायटीचा ही पॅटर्न आता ग्रामपंचायतला असंच दिसत.
100%. सगळीजण हात वर करून सांगा.
हा.
होणार.